मुंबई गोवा महामार्गावर मोठी दुर्घटना घडलेली आहे. याचाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. चिपळूण इथं गेल्या काही दिवसांपासून मुंबई गोवा महामार्गावर पुलाचे काम सुरू आहे. आज सकाळी काम सुरू असताना काही भागाला अचानक तडे गेले. मात्र दुपारच्या 2च्या दरम्यान उर्वरित पुलाचा भाग संपूर्ण कोसळला. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. ब्रिजला तडे गेल्याची माहिती समोर आली होती. मात्र दुपारी अचानक ब्रिजचा उर्वरित भाग कोसळला. याचा CCTV footage video आता व्हायरल झालेला आहे. ब्रिज कोसळण्याच्या काही सेकंद आधी त्याखाली उभा असलेले तेथून बाजूला गेल्याने मोठा अनर्थ टळला. ज्या कोणी पैसे खाल्लेत किंवा भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना अटक करा, असं बऱ्याच नेटकऱ्यांचं इथं मत येत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.